म्हापसा आरोग्य केंद्राचे स्वच्छता निरीक्षक लाच घेताना सीसीटीव्हीत कैद झालेत. म्हापसा येथील आत्माराम गडेकर यांनी या प्रकरणी दक्षता विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. तसंच या संबंधीचा ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग सीसीटीव्ही प्रसार माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात आलेत.
जय हिंद. माझे नाव दीपक गडेकर, म्हापशेच्यान. तुमकां एक सांगूंक सोदता की आमी अठरा तारखेक विजिलन्साक विजिलन्सा कडेन गेल्ले पयलीं. विजिलन्सा कडेन वचून सांगलें की आमकां अशी कंप्लेन दिवपाक जाय. तेंच्यांनी सांगलें आमकां मागीर तुमी फॉर्मल कंप्लेन हेल्थ डिपार्टमेंटा कडेन दिवपाक जाय, कारण आमचो जो व्हिडियो आसा पळय तो पयलींच अपलोड जाल्लो आसलो सगळ्याक आनी आतां तो काय परत पयशे मागूंक येवचो नासलो. त्या कारणाक लागून तेंच्यांनी सांगलें आमकां की तुमची कंप्लेन जी आसा पळय ती डायरेक्टराक वचूंक जाय पयलीं हेल्थ डिपार्टमेंट, आनी ते जर आठ दिसां भितर एक्शन घेयना जाल्यार तुमी आमकां आनी एक कंप्लेन हाडून दी, म्हणजे तांकां एक रिटर्न दी आनी आमी विजिलन्साक दिता म्हणून तांकां सांग, तशी कंप्लेन दी म्हणून. म्हणून हांव कंप्लेन दिली. अठरा तारखेक हांवें कंप्लेन काडली. अठरा हे पळय अठरा चार दोन हजार चोवीस ही हेल्थ डायरेक्टराक कंप्लेन दिली हांवें आनी तेंच्या डायरेक्टराकूय वचून मेळ्ळो. एडमिनिस्ट्रेशन डायरेक्टर कोण आहा पळय तेका वचून मेळ्ळो. तेका सांगलें अशें एंट्री दिवन दिवन सोमतें तेका मेळ्ळो आनी तेका सांगलें देड लाख रुपया डिमांड केल्लो तेणी, एक लाख रुपया घेतला तेणी म्हाजे कडलो. हेजो म्हाजे कडेन सी सी टी व्ही फुटेजूय आहा पयशे घेतना. ते भायर तेजी कॉल रिकॉर्डिंगूय काडल्या हांवें मागीर ऑफिसान भरलो तेन्ना. इवन कॉल रिकॉर्डिंगूय आसा तेजी, म्हणजे कॉल करतालो आपूण आतां येता, आतां दी, पांच दी, धा दी, पंदरा दी, वीस दी, अशी कमीत कमी रिकॉर्डिंग तर म्हाजे कडेन भरल्यात. आनी देड लाखाचो डिमांड केल्लो तितूंतलो एक लाख रुपया तेणी घेतला. म्हाजे कडेन ते पयशे दिल्या पळय तो विटनसूय आहा फुड्यान जाल्यार दाखोवपाक, म्हणजे कोणी व्हरून आनीक पयशे दिल्या पळय ते, कळ्ळें न्हू. अशें करून हो म्हाका एकल्याकूच इतलो सतयला, अशें कितल्याशेच लोकांक तेंच्यांनी आनीक सतयल्या. हितून तो आनीक दोग तीग जाण डॉक्टरांचीं नांवां घेता, आनीक तेजे स्टाफूय आसा म्हणटा, कळ्ळें न्हू. हे अशें रॅकेट चलता, हे रॅकेट एक्सपोज जावपाक जाय, कळ्ळें न्हू. हे हेल्थ डिपार्टमेंटान ना, हे सगळ्या डिपार्टमेंटान आहा. आनी आमकां आनी कळोन येयलां की हे जे बीच लायनीक जे हेल्थ सेंटर आहा पळय ते सगळे अशेच अंदाधुंदी लूट चालू चालू आहा. जे हे हे कोणाक टार्गेट करता, कन्स्ट्रक्शन सायटींक, व्हडलीं हॉटेलां कितें कितें आहा तेंकां टार्गेट करता. तेंकां सारको भंय दिता, तुका एक लाख फायन आहा एक लेबराक, देड लाख फायन आहा एक लेबराक, अशें करून करून ते मागीर भियोन तेंकां सेटलमेंटाक येता. सेटलमेंटाक मागीर ते चार लाख पांच लाख येता. अशें सेटलमेंटाचेर ते उलयला वयल्यान एक चार साडे चार लाख रुपया कोणी तेका फायन घातलेली हांगा फुलारी बिल्डर म्हणून तेजेय उलयला तो ते सेटलमेंटाकूय सांगलें तेंच्यांनी तो आयकोंक ना म्हणून ते तेणे मागीर तेका फुडें व्हेलो फायन घालपाक. ते सगळें उलयला. म्हणजे तुमी चिंता हे खंयच्या लेवलाक पावले आनी खंयसर लेवलाक करप्शन आहा ते. आं, हे ओपनली टार्गेट करता, ओपनली भोंवता सगळ्याक. आं, हे मेडिकल म्हणजे ऑफिसर जावं ते सॅनिटरी इन्स्पेक्टर जावं सगळे हितूनच गुंतल्या. म्हणजे लोकांक कडल्यान कसो भंय दाखोवन पयशे काडप पळय ते हेंकां सारकी ट्रीक खबर आहा. तेका लागून हेका सस्पेंड करपाक जाय. सस्पेंड ऑलरेडी जाल्लेलो आहा, तेका डिसमीस करपाक जाय जॉब, कळ्ळें न्हू. हेंकां उलोवपाकूय रीत ना लोकां कडेन आनी कांयच ना, कळ्ळें न्हू. तेका लागून हो जो आयज सस्पेंड जाला पळय तो कांयच न्हू, तेका डिसमीस करपाक जाय. आनी तेजी आतां ती कंप्लेन जी आहा पळय हांवें दिल्ली पळय ती विजिलन्साक गेल्लेली आहा कंप्लेन आनी विजिलन्स डिपार्टमेंटाक कंप्लेन गेल्लेली आहा आनी थंयसून आतां ती फुडें एक्शन कितें जातलें ती आमकां कळटलें आतां एक दोन तीन दिसां भितर. ती मागीर तुमकां अपडेट करता हांव, कळ्ळें न्हू. तेका लागून तुमचे कडेन मागता हो व्हिडियो जो आसा पळय सारको शेअर करा, जाय जाता तितलो हो न्यूज सर्क्युलेट जावनी ऑल ओवर गोवा आनी गोंयच्या भायरूय जावनी की कशे ऑफिसर हे जातात पळय sanitary inspector specially health department, कळ्ळें न्हू. भलायकी खातें म्हणटा पळय हे भलायकी हे आपली भलायकी करता, कळ्ळें न्हू. तेका लागून जय हिंद, जय गोवा, जय भारत.
धुळेर कुंभारवाडो येथे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. एका रहिवाशी प्रकल्पाचे सांडपाणी थेट मुख्य रस्त्यावर वाहत असल्यानं इथल्या स्थानिकांना या रस्त्यावरून ये जा करणे अशक्य बनले आहे. गेले वर्षभर हा प्रकार सुरू असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. म्हापसा नगरपालिका आणि आरोग्य निरीक्षकांकडे असंख्य तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र तक्रारी करूनही याची दखल घेतली जात नसल्याची खंत स्थानिकांनी व्यक्त केली.
नमस्कार, परत एक नवी अपडेट घेवन आमी तुमचे समोर येयलेले आसा. ही नवी अपडेट सध्या अशा तरेन आसा की कुंभारवाडो, साळपे, धुलेर, म्हापसा हांगासर सिवरेज उदक, सोप्टीक टँकाचें जे उदक आसा ते ह्या रस्त्याचेर व्हांवत आसा. हांगासरले जे लोकल लोक आसात तेंच्यांनी बऱ्योचश्यो कंप्लेनी हाय ऑथॉरिटीक घातलेली आसा. तेंच्यांनी पयलीं जी कंप्लेन घातलेली घातलेली आसा ती तेंच्यांनी हेल्थाक घातलेली आसा. तेच्या उपरांत पोल्युशन कंट्रोल बोर्डाक घातलेली आसा. तेच्या उपरांत तेंच्यांनी मेन जी कंप्लेन घातल्या ती म्हापसा मुन्सिपालिटीक घातलेली आसा. पूण म्हापसा मुन्सिपालिटीन अजून हेचेर कांय एक्शन घेवंक ना. सद्या इतली वायट परिस्थिती हांगासर जाल्ली आसा की हांगासरलो जो वास आसा, जो सेप्टीक टँकाचो जे उदक व्हांवता तो हांगासर सोसूंक जायना. हांगासरले जे लोकल लोक आसा ते हो रस्तो सदांच यूज करतात, पूण जर हांगासरल्यान जर चलोन वयतले जाल्यार पांय घालपाची परिस्थिती जाल्ली ना. सद्या सद्या इतली वायट परिस्थिती सद्या हांगासर जाल्ली आसा की ह्या रस्त्याचेर जे उदक व्हांवता तेजे शेळो जाल्लो आसा, किडे हांगासर जमा जाल्ले आसा आनी इतले वयतले जाल्यार नाकाक धरून खंय तरी हांगासरल्यान वयचें पडटा. इतली वायट परिस्थिती सद्या हांगासर जाल्ली आसा, पूण खंयची कन्सर्न ऑथॉरिटी सद्या एक्शन घेयना. तेंचे थळाव्या लोकांचें इतलें म्हणणें आसा की सद्या आतां पावसा लागीं येयलेलो आसा आनी पावसा लागीं येयल्या कारणान कितेंय जावं शकता. सद्या डेंगू, मलेरिया पसरूंक शकता. इतली वायट परिस्थिती सद्या जाल्ली आसा. हो लोक सद्या इतलो भियेल्लो आसा. तेंच्यांनी कन्सर्न ऑथॉरिटीक सांगलें आसा की तुमी जाता तितल्या बेगीन एक्शन घेया आनी हे जे सोप्टीक टँकाचे जे उदक आसा ते जाता तितले बेगिना बंद करचें अशें हांगासरले जे लोकल लोकांची मागणी आसा. अशीच अपडेट तुमकां आमी ह्या व्हिडिओच्या माध्यमांतल्यान परत परत दीत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर हांव साई प्रसाद कुबडे, म्हापशेच्यान.